नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण Instant रवा ढोकळा कसा बनवायचा तो पाहणार आहोत. हा ढोकळा एकदम स्पॉन्जी, जाळीदार आणि मौसूद बनतोच, पण खायला एकदम टेस्टी बनतो. हा ढोकळा तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. चला तर मग रेसिपी बघूयात. तर ढोकळा बनवण्यासाठी मी येथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा हा बारीकच घ्यायचा. तुमचा रवा थोडासा मोठा असेल तर तुम्ही थोडंसं त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्या. हा रवा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता दही घ्यायचं. तर ज्या वाटीने रवा घेतलेलं त्या वाटीने मी एक वाटी दही घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता तुमच्याकडे दही थोडं कमी असेल तर तुम्ही अर्ध वाटी घेतलं किंवा पाव वाटी दही घेतलं तरी देखील चालेल. एकच वाटी पाहिजे असं काही नाही, पण एक वाटी दही घातला तर एकदम छान असा आपला ढोकळा बनतो. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर ज्या वाटीने मी रवा आणि दही घेतलेलं त्या वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पण सगळं पाणी एकदम नाही घालायचं, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मग मिक्स करून घ्यायचं. तुमचं दही कमी असेल तर पाणी तुम्हाला जास्त लागू शकतं. हे बघा, अशा कन्सिस्टन्सीचं हे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अर्धे वाटी पाणीच मला पुरेसं झालेलं आहे, कारण माझा रवा बारीक होता आणि दही थोडंसं जास्त होतं. आता काय करायचं, झाकण लावून ह्याला पंधरा मिनिट भिजायला ठेवून द्यायचं. तर पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. हे छान असं भिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये साहित्य आत्ताच नाही ॲड करायचं. तर काय करायचं, साहित्य ॲड करायच्या आधी आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा शिजायला ठेवणार आहोत ते प्रीहीट करायला ठेवायचं. इथे मी इडलीच्या भांड्यामध्ये ढोकळा शिजायला ठेवणार आहे. तर इडलीचं भांडं गरम करायला ठेवूया, त्याच्यामध्ये स्टँड घालूया आणि पाणी घालूया. तर स्टँड बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी नाही घालायचं. आणि गॅस चालू करूया आणि पाणी उकळायला ठेवूया. तोपर्यंत आपण आपल्या बॅटरमध्ये साहित्य घालूयात. हे बघा, माझं बॅटर परफेक्ट आहे, पण तुमचं बॅटर जर घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाणी घालून पातळ करून घ्या. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, थोडंसं साखर घालूया आणि एक हिरवी मिरची अशा पद्धतीने बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालूया. आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेऊया आणि तो खिसणीने खिसून घेऊया. तुम्ही खलबत्त्यामध्ये चेचून घेतला तरी देखील चालेल. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि पोहेच्या चमच्यानी दोन चमचे तेल घालूया आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. तेल घातल्यामुळे काय होतं, ढोकळा एकदम जाळीदार मस्त असा बनतो, पण जास्ती खूप जास्ती नाही तेल घालायचं. आणि कोथिंबीर तुम्हाला पांढरा शुभ्र ढोकळा हवा असेल तर कोथिंबीर ह्याच्यामध्ये नाही घातलं तरी देखील चालेल, पण कोथिंबीर घातल्यामुळे टेस्ट भारी येते. आता हे एकाच साईडने छान असं फेटून घ्यायचं. उजव्या साईडने फिरवा किंवा डाव्या साईडने फिरवा. हे बघा, जसं जसं आपण फेटू तसं तसं पीठ एकदम फ्लफी होते. आता हे पीठ आपलं रेडी आहे. तर काय करायचं, आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा शिजवणार आहोत ते भांडं घ्यायचं. हे मी हे कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही पसरट असा डब्बा घेऊ शकता किंवा प्लेट घेऊ शकता. आता ह्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे आपला ढोकळा डब्याला चिटकत नाही. आता काय करायचं, आपलं बॅटर घेऊया. आता ह्याच्यामध्ये इनो घालायचं. इनोच घालायचं, पण शक्यतो इनोच्या जागी सोडा घालणं टाळा, कारण सोडापेक्षा इनोनी एकदम परफेक्ट असा आपला ढोकळा बनतो. आता एक पूर्ण पॅकेट आपल्याला इनोचं घालायचं आहे, अर्ध वगैरे घालायचं नाही, कारण आपलं काय हा विदाऊट टेस्टवाला असतो, टेस्ट काही आपल्या ढोकळ्याची बिघडत नाही. पूर्ण पॅकेट घालायचं आणि त्याच्यावरती एकदम थोडंसं पाणी घालायचं. त्यामुळे काय होतं, इनो जो आहे तो ॲक्टिव्ह होतो. असं थोडंसं पाणी घालायचं. हे बघा कसं ॲक्टिव्ह झालेलं आहे आणि पटकन असं त्याला फेटून घ्यायचं. हे बघा पीठ कसलं फ्लफी व्हायले आणि पटकन डब्यामध्ये घालून घ्यायचं. तर ही प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. इनो घालायचं, त्याला ॲक्टिव्ह करून घ्यायचं, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मगच डब्यामध्ये घालायचं आणि थोडंसं टॅप करून त्याला व्यवस्थित एकसारखं पसरून घ्यायचं. हा ढोकळा कलरफुल छान दिसण्यासाठी काय करायचं, येथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. तर हातामध्ये थोडंसं लाल तिखट घ्यायचं आणि वरती ढोकळ्यावरती असं थोडंसं भुरभुरायचं, त्यामुळे ढोकळा खूप छान दिसतो. एकदम थोडंसं वरती भुरभुरायचं आहे. हे बघा आपलं बॅटर बनवून रेडी आहे. आता पटकन आपल्याला हे बॅटर शिजायला ठेवून द्यायचं आहे. आता काय करायचं, वरती झाकण लावायचं आणि एक वीस मिनटं हा ढोकळ्याला शिजायला ठेवायचा आहे. गॅस मोठाच ठेवायचा, मीडियम किंवा लहान करायचा नाही. हे बघा वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. हे बघा मस्त असा आपला ढोकळा फुगलेला आहे आणि किती छान फ्लफी झालेला आहे. आता काय करायचं, चाकू घालून आपण चेक करायचं. हे बघा चाकू घातल्यानंतर चाकूला आपलं बॅटर अजिबात लागत नाहीये, म्हणजे आपला ढोकळा परफेक्ट शिजून रेडी आहे. आणि हा चाकू मधोमधच टोचून बघायचं. आता गॅस बंद करूयात आणि आपला ढोकळा काढून घेऊयात. आता हा ढोकळा आपल्याला थंड व्हायला ठेवून द्यायचा आहे. थंड झाला तरच तो व्यवस्थित निघतो, नाहीतर मग चिरतो, फाटतो, तुटतो. त्यामुळे त्याला एक पंधरा ते वीस मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आता हा थंड झालेला आहे. आता साईडनी चाकूनी थोडंसं सैल करून घेऊया. आणि तुम्हाला जर गडबड असेल, वेळ कमी असेल तर तुम्ही गरमच कापून घेतला तर चालतो. आता काय करायचं, दुसरं एक प्लेट घेऊया आणि त्याच्यामध्ये हा ढोकळा उलटून घेऊयात. आता वरून थोडंसं प्रेस करून घेऊयात, असं टॅप करून घ्यायचं, त्यामुळे तो एकसारखा निघतो. आता आपण काढून बघूयात.
हे बघा किती सुरेख मस्त जाळीदार असा आपला स्पॉन्जी ढोकळा बनवून रेडी आहे. आता आपली कलरफुल साईड आपण पलटून वरती करून घेऊयात. हे बघा एकदम मस्त आपला ढोकळा बनवून रेडी आहे. आता काय करायचं, आपण हा ढोकळा कापून घेऊयात. शक्यतो कापूनच मग ह्याच्यामध्ये तडका घालायचं, त्यामुळे काय होतं आपला जो तडका आहे तो व्यवस्थित खालीपर्यंत मुरतो आणि मधोमध पण जातो. त्यामुळे कापून मगच ह्याच्यावरती तडका घालायचा. तडकासाठी गॅसवरती तडका पॅन गरम करायला ठेवूया. ह्याच्यामध्ये तेल घालूया. तेल छान असं कडकडीत गरम झालं की ह्याच्यामध्ये मोहरी घालूया, जिरे घालूया आणि तीळ घालूया. तिन्ही छान असे फुलले की ह्याच्यामध्ये हिंग पावडर घालूया आणि सात आठ कढीपत्ताची पाने घालूया आणि दोन हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने मोठे तुकडे करून ह्याच्यामध्ये घालूया. आपला तडका रेडी आहे. आता आपण ढोकळ्यामध्ये हा तडका घालूया आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. चला तर मग मस्त असा आपला ढोकळा बनवून रेडी आहे. एकदम स्पॉन्जी मस्त असा आपला ढोकळा रेडी आहे. आणि हे बघा किती आतपर्यंत सुंदर जाळी पडलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.